नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बघा त्र्यंबकेश्वर येथे अतिक्रमण झालेलं आहे आणि या अतिक्रमणामध्ये पब्लिकचं खूप नुकसान झालेलं आहे. दोन हजार सव्वीस सत्तावीसचा जो कुंभमेळा आलेला आहे, या कुंभमेळ्यामध्ये जो त्र्यंबक नाशिक हा हायवे होणार आहे किंवा रस्ता होणार आहे, त्या रस्त्यासाठी अतिक्रमण करण्यात आलेलं आहे आणि या अतिक्रमणामध्ये बहुतेक लोकांचं खूप अनुदान नुकसान झालेलं आहे. तर ते नुकसान आपण या व्हिडिओमधून बघणार आहे. तर आपल्या व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा आणि आपल्याला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. कारण ज्या लोकांचं नुकसान झालेलं आहे त्यांना म्हणजे खूप अशा वेदना झालेल्या आहेत. ज्यांची परिस्थिती नाही अशा लोकांचे सुद्धा घरं उद्ध्वस्त झालेले आहेत किंवा काही लोकांनी कर्ज काढून घरं बांधलेले आहेत आणि ते सुद्धा पाडून टाकण्यात आलेले किंवा काहींची शेतजमीन गेलेली आहे. अशा लोकांनी काय करायचं हा मोठा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिलेला आहे. तर चला या व्हिडिओमधून आपण ते बघूया. इथं पंक्चरचं दुकान होतं आणि ते पण उद्ध्वस्त करून टाकलेलं आहे.
अरे बा कटवून चला.
तर त्यांना राहायला जागा नाही. तर आपल्याला समोर दिसत असेल टायर सर्व्हिसेस, तर या काउंटरवरती त्यांनी पत्रे ठेवून त्याच्या खाली राहत आहेत. म्हणजे एवढी बिकट परिस्थिती झालेली आहे आजच्या लोकांची. तर इकडे सुद्धा काही व्यावसायिक होते, हे चिकन मटनचं दुकान होतं, तर ते सुद्धा उद्ध्वस्त केलेले आहेत. इकडे बघू शकता आपण. तर आज त्यांच्या पोटावरती पाय पडलेला आहे.
येऊ राहिले
ऐन दिवाळीमध्ये ही परिस्थिती आल्यामुळे लोक खूप नाराज झालेले आहेत.
येऊ राहिले आता ते.
लोकांचं असं म्हणणं होतं की त्यांनी दिवाळीपर्यंत तरी मुदतवाढ द्यायला पाहिजे होती, कारण एवढं साहित्य हलवणं म्हणजे खूप कठीण आहे. तर इकडे बघा, हे ओम गुरुदेव हॉटेल पेगलवाडी फाट्याच्या थोडं अलीकडे, तर हे सुद्धा पूर्ण उठणार आहे. आता एवढा खर्च करून तरी त्यांच्या हाती काय पडणार आहे, खूप नुकसान झालेलं आहे त्यांचं पण. आणि इकडे आपल्याला हे पहिलं काका हॉटेल होतं, तर आता ते राजस्थानी म्हणून ओळखलं जात आहे. तर या हॉटेलची सुद्धा खूप नुकसान केलेले आहे. त्यांनी करोडो रुपये खर्च केलेले आहेत. बिल्डिंग दिसत असेल तर ही बिल्डिंग सुद्धा पाडण्यात येणार आहे. इकडे आपल्याला हे त्रिनेत्र हॉटेल बघायला भेटतंय, कारण त्यांचं सुद्धा खूप नुकसान झालेलं आहे. आपण बघू शकता इकडे.
हे बघा पूर्ण साहित्य पडलेलं आहे, शटर बिटर पूर्ण तोडून टाकलेले आहे. आणि खूप अंतरावरती हे हॉटेलच आहे किंवा हे घर आहे तर सुद्धा पाडण्यात आलेली आहे. तर रस्त्यासाठी एवढं काही पन्नास किंवा शंभर मीटरची जागा लागत नाही, तरी सुद्धा त्यांनी पाड पाडलेले आहे. तर हे बघा, आणि जे कामगार लोक होते त्यांचे सुद्धा आता हाल झालेले आहेत. अजून हे पाडायचे बाकी आहेत, एवढं पाडलेलं आहे. हे बघा रोडपासून किती अंतर आहे. इकडे सुद्धा त्यांचं साहित्य पडलेलं आहे. हे बघा, हे बोर्ड वगैरे त्यांनी काढून ठेवलेले आहेत. आणि इकडे टेबल खुर्च्या वगैरे आहेत. हे बघा, लोकांना काय करावं हे सुद्धा सुचत नाही. ऐन दिवाळीमध्ये असा फटका बसल्याने खूप नाराजी व्यक्त केली जाते. तर आता आपण पुढचं हॉटेल बघूया. तर इकडे हॉटेल होतं, शेजारी हे स्वीट आहे आणि स्वीटच्या शेजारी सुद्धा एक हॉटेल आहे. आणि साईडने सुद्धा ज्या लॉजिंगच्या बिल्डिंग आहेत ते सुद्धा पाडण्यात येणार आहे. हे बघा, या साईडला जी बिल्डिंग दिसते ती सुद्धा पूर्ण पाडण्यात येणार आहे. म्हणजे या बिल्डिंगसाठी किती खर्च केला असेल तो या मालकालाच माहीत असेल, परंतु त्याचं एवढं नुकसान, त्याची काही भरपाई सुद्धा देण्यात येणार नाही आहे. इकडे बघा, हे घर होतं आणि इथं समोरच चहाची टपरी होती. बघा, हॉटेल माऊली नाश्ता सेंटर. तर या माणसाचं त्या नाश्ता सेंटरवरती चालू होतं, तर त्याचं सुद्धा एवढं नुकसान झालेलं आहे. बघा, त्याला राहायला घर नाही आहे, तो सध्या आता गेलाय बाहेर. तर बघा इकडे आपल्याला या ज्या बिल्डिंग दिसत आहेत ना, या पूर्ण पाडण्यात येणार आहे. आता हे हॉटेल आहे, तर हे सुद्धा पाडणार आहेत. आता ते साहित्य त्यांचं हटवायचं काम चालू आहे. आपल्याला समोर दिसत असेल भवानी स्वीट, हे भवानी स्वीट सुद्धा पाडण्यात येणार आहे. तर त्याचं जे काही थोडंफार साहित्य आहे ते साहित्य आता काढू राहिले. अजून म्हणजे डिपार्टमेंटचं काही हे आलेलं नाही, पथक आलेलं नाही, ते आल्यानंतर हे पूर्ण पाडण्यात येईल. तर मित्रांनो, आपल्याला ह्या ज्या बिल्डिंगी दिसत आहेत त्या सुद्धा काढून टाकण्यात येणार आहेत. हे बघा, काही काही लोकांना राहायला सुद्धा घर नाही, अशा लोकांवरती उपासमारची वेळ आलेली आहे.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवरती कुणी नवीन असेल तर आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबून ठेवा. तर भेटूया पुन्हा अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.